रात्रीचे दहा वाजले. दिवसभराच्या बातम्यांमध्ये सुरुवातीलाच उत्तर प्रदेशातली एक मोठी बातमी आपण बघणार आहोत. फरुखाबादमधील मोहम्मद मोहम्मदाबादमध्ये एका आरोपीनं लहान मुलांना ओलीस ठेवल्याची माहिती मिळतेय. लहानग्यांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीनं पोलिसांवर गोळीबार केला असल्याचं सुद्धा कळतंय. वाढदिवसाच्या नावानं त्यानं या मुलांना घरी बोलावलं होतं आणि मग सगळ्यांना बंदुकीचा धाक दाखवून एका घरात डांबून ठेवलेलं आहे. ज्या व्यक्तीनं या मुलांना डांबून ठेवलंय त्याच्या विरोधात यापूर्वीही अनेक गुन्ह्यांची नोंद करण्यात आलेली आहे. वर्षभरापूर्वी त्याची जामिनावर सुटका झाली होती. त्याला एक मुलगी देखील आहे. आरोपीच्या घराला पोलिसांनी चारही बाजून घेरलेलं आहे आणि सगळे ओलीस ठेवलेल्या मुलांना सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, सगळे पोलीस प्रयत्न करत आहेत. फर्रुखाबादमधल्या एका गावात हा प्रकार घडलेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रशांत, काय अपडेट?
उत्तर प्रदेशमधील फरुखाबादमध्ये फरुखाबादमधील एक गाव आहे मोहम्मदाबाद. या मोहम्मदाबादमध्ये एका आरोपीने वीस लहान मुलांना ओलीस ठेवलं आहे. स्थानिक आमदार आणि काही अधिकाऱ्यांना बोलवण्याची मागणी या आरोपीने केली आहे. लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या आरोपीवर पोलिसांनी गोळीबार केल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये दोन जण दोन पोलीस जे आहे ते जखमी झालेले आहे. करसिया गावामधील हा आरोपी आहे सुभाष बातम, त्याचं घर आहे. दोन वर्षापूर्वी सुभाषने एका नातेवाईकाचा खून केला होता. त्यावेळेस तो तुरुंगात देखील गेला होता. त्याला एका वर्षाची सुटका झालेली आहे. त्याला एक दहा वर्षाची लहान मुलगी देखील आहे. लहान मुलीच्या वाढदिवसाचं निमित्त सांगून त्यांनी गावातील संपूर्ण लहान बाळांना मुलांना एकत्र केलं आणि त्यांनी घरामध्ये त्याला आता बंद करून ठेवलेला आहे. घराचा दरवाजा जो सायंकाळी साडेचार वाजेपासून बंद करण्यात आलेला आहे आणि घरामध्ये कोणासही येण्यात त्याने मज्जाव घातलेला आहे. आणि सोबतच जर बघितलं त्याने घटनास्थळावर आता या, या, या क्षणाला मोठ्या संख्येने पोलीस बळ तैनात झाला आहे. सोबतच Uttar Pradesh S, S T F देखील तिथे घटनास्थळावर पोहोचलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्याकडे बॉम्ब देखील आहे आणि सोबतच त्याच्याकडे पिस्तूल देखील आहे आणि तो गोळीबार देखील करत आहे. त्याचमुळे आता या याच्यातून तोडगा काढण्याकरता कुठेतरी एस I T आणि एस टी एफ देखील तिथे कार्यरत आहे आणि स्थानिक आमदार देखील तिथे घटनास्थळावरती पोहोचत आहे. त्यामुळे या, यावरती आता आगामी दिव-, आगामी काळात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की त्याने, त्याच्याकडे बॉम्ब आणि पिस्तूल असल्यामुळे सध्या तिथे धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्टुडिओ
नक्की, अर्थातच प्राथमिकता प्रशांत ही असणार आहे की ही सगळी मुलं त्याच्या ताब्यातून बाहेर येतील, पण त्याने पोलिसांपर्यंत काही मेसेज देण्याचा किंवा त्याचं नेमकं म्हणणं काय, मागणी काय हे पो पोहोचवण्याचा काही प्रयत्न केलाय का?
त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मला स्थानिक आमदार आणि सोबतच काही ज्येष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलायचं आहे, अशा प्रकारे त्यांची मा-, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अ, गोळीबार करणारा हा जो व्यक्ती आहे हा मंदबुद्धी असल्याचंही बोललं जात आहे. अ, सध्या स्थितीत, अ, प्रशासनाचे ज्येष्ठ अधिकारी या संपूर्ण परिसराला हाताळण्यासाठी गुंतलेले आहे.
नक्की
या परिस्थितीमध्ये कशा कुठल्या प्रकारचा धोका लहान मुलांना होऊ नये याची देखील काळजी घेतली जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात, अ, क-, राज्याच्या मंत्रालय गृह मंत्रालयाने एक अत्यंत महत्त्वाची बैठकमध्ये युद्ध खास करून आपत्कालीन बैठक देखील बोलवलेली आहे.
नक्की
स्टुडिओ.
खरंय, धन्यवाद आपण प्रशांत ही सगळी माहिती दिल्याबद्दल.